भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांनी मध्यरात्री बारा वाजता ठाणे शहराच्या मध्यवर्ती शाखेत ध्वजारोहण करण्याची परंपरा रुजवली. धर्मवीर आनंद दिघे यांच्यानंतर ही परंपरा कायम सुरू ठेवण्याचं काम उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे करत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही परंपरा सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाणे शहरातील शिवसेना मध्यवर्ती शाखेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण पार पडलं. परंतु यंदाचं ध्वजारोहण हे काही अनोखं आणि आकर्षक असं ठरलं आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला वंदनीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या परंपरेनुसार ठाणे शहर मध्यवर्ती शिवसेना शाखेत दरवर्षीप्रमाणे यंदाही मध्यरात्री ध्वजारोहण सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. मध्यरात्री बारा वाजताच राष्ट्रध्वज फडकवून उपस्थितांनी राष्ट्रगीताच्या जयघोषात स्वातंत्र्याचा गौरव साजरा केला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी राष्ट्रध्वजाला वंदन करताना देशभक्तीचा संदेश दिला आणि उपस्थित नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छाही दिल्या. परंतु यंदाचा हा ध्वजारोहण सोहळा खास ठरला. यंदाच्या वर्षी स्वातंत्र्य दिन आणि दहीहंडी उत्सव लागोपाठ आले आहेत. या दहीहंडी उत्सवानिमित्त शिवसेना शिंदे गट युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या माध्यमातून ठाण्यातील प्रतिष्ठित संस्कृती युवा प्रतिष्ठान आयोजित संस्कृती दहीहंडीसाठी यंदा खास स्पेनमधील एकशे अकरा गोविंदा दाखल झालेत. स्पेनच्या कॅसलर्स पथकानं स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोर मानवी मनोरे रचून सलामी देत भारतीय ध्वजारोहण सोहळ्याला मानवंदना दिली. या अनोख्या क्षणानं उपस्थितांच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू दाटून आले. या ध्वजारोहण सोहळ्यास खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेनेचे सचिव राम रेपाळे, माजी महापौर अशोक वैती, शिवसेना ठाणे जिल्हा संघटिका मीनाक्षी शिंदे, माजी उपमहापौर पल्लवी कदम यांच्यासह शिवसेनेचे माजी नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत तरुण पिढीपर्यंत देशभक्तीचा वारसा पोहोचवण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. शिवसेना शाखेच्या प्रांगणात रात्री उशिरापर्यंत भारत माता की जय आणि वंदे मातरमचा घोष घुमत राहिला. या सोहळ्यामुळे ठाणेकरांसाठी स्वातंत्र्य दिनाची सुरुवात अभिमान, एकात्मता आणि देशभक्तीच्या ऊर्जेनं झाली. शहराच्या मध्यभागी पार पडलेला हा कार्यक्रम केवळ ध्वजारोहणापुरता मर्यादित न राहता ठाण्याच्या सांस्कृतिक आणि सामाजिक ऐक्याचं प्रतीक ठरलाय अशी भावना अनेकांनी व्यक्त केली.
ठाण्यात आज स्वातंत्र्य दिन देशभक्तीच्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी आपल्या मनोगतात शिंदे यांनी स्वातंत्र्यासाठी झालेल्या संघर्षाची आणि बलिदानाची आठवण करून दिली. त्यांनी महाराष्ट्राच्या आर्थिक योगदानाचा विशेष उल्लेख करत भारत आज जगातील चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होण्यात राज्यात मोलाचा वाटा असल्याचं सांगितलं. जम्मू काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर राबविण्यात आलेल्या ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख करताना शिंदे यांनी पाकिस्ताननं भारतीय महिलांच्या कपाळावरचा सिंदूर पुसण्याचा प्रयत्न केल्याचं नमूद केलं. मात्र या कारवाईत भारतानं पाकिस्तान आणि दहशतवाद्यांच्या मनासारखे वागल्यासारखं भासल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली. देशाच्या सुरक्षेसाठी ठाम राष्ट्रीय भूमिका घेण्याची गरज असल्याचंही त्यांनी ठामपणे सांगितलं. स्वातंत्र्य दिनानिमित्त ठाण्यात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, देशभक्तीपर गीतांवरील सादरीकरण आणि शौर्यकथा यांचं वाचन करून वातावरण देशभक्तीनं भारून गेलं होतं. डॉक्टर श्रीकांत शिंदे सामाजिक मंचाच्या वतीनं कळव्यात साकारणार दहीहंडीचं आगळं वेगळं स्वरूप. कळव्यातील दिघींच्या हंडीबाबत नियोजन आणि उद्देश स्पष्ट करणार खारेगाव शिवसेना शाखा डॉक्टर श्रीकांत शिंदे सामाजिक मंच कळवा यांच्या वतीनं गोपाळ दहीहंडीचं हे यंदाचं चौथं वर्ष असून स्वच्छ कळवा सुंदर कळवा या उद्देशानं कळवा शहराला स्वच्छतेची जनजागृती करणार. कळवा हे ठाण्याची कात टाकत नव्यानं वसत असलेलं शहर. या शहरात निसर्गानं नटलेली समृद्धी आहे. एकीकडे खाडी तर दुसरीकडे डोंगराळ भाग यामध्ये वसलेलं शहर हे अनेक सांस्कृतिक कलाकार तसंच मान्यवरांचे वास्तव्यही या शहरात लाभले. अशा या सांस्कृतिक नगरीत यंदा गोविंदांची धूम पाहायला मिळणार आहे. यंदाचं हे चौथं वर्ष असून मानवी मनोरे रचण्यासाठी स्पर्धा नसून निसर्गाला आपण काहीतरी देणे लागतो या उद्देशानं स्वच्छतेचं मिशन स्वच्छता ही संकल्पना लक्षात घेऊन कळवा शाखेच्या वतीनं दहीहंडी साजरी करण्याचा संकल्प यंदा करण्यात आलाय. धर्मवीर आनंद दिघे आणि शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे शहरात अनेक ठिकाणी शिवसैनिकांच्या वतीनं विविध प्रकारच्या संकल्प हाती घेत दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून ठाण्यालगत असलेल्या या सांस्कृतिक नगरीत यंदा गोविंदांची धूम त्याचबरोबर स्वच्छतेचं महत्त्व पटवून देणारा उत्सव पाहायला मिळणार आहे. या दहीहंडीला प्रमुख पाहुणे म्हणून भारताचे स्वच्छतेचे ब्रँड अँबॅसेडर मानले जाणारे मल्हार कळंबे, ज्यांनी महाराष्ट्रातील सर्व समुद्र किनारपट्टीवरील घनकचरा आटोक्यात आणून स्वच्छतेची जनजागृती केली.
मल्हार कळंबे यांना भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्तेही गुणगौरव करण्यात आला आहे. त्यांना देशाचे स्वच्छतेचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून संबोधित करण्यात येतं. मल्हार कळंबे यांच्या वतीनं स्वच्छतेचं महत्त्व कळवा शहराला लाभणार असून कळंबे यांच्या उपस्थितीत हा दहीहंडी सोहळा पार पडणार आहे. यावेळी कळवा मुंब्रा लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के आणि कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे यांच्या मार्गदर्शनाने आणि प्रमुख उपस्थितीत हा दहीहंडी सोहळा पार पडणार आहे. गोविंदा पथकांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, डॉक्टर चोखपणे आदी व्यवस्था करण्यात येणार आहेत. तर विजेत्या गोविंदा पथकांचं मनोबल वाढवण्यासाठी आकर्षक पारितोषिकं आणि विजयी सात थरांचे मनोरे रचल्यास एक लाख रुपये विजयी मंडळास रक्कम देण्यात येईल, असं यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना शिवसेना शहर प्रमुख नरेंद्र शिंदे यांनी सांगितलं.
डॉक्टर श्रीकांत शिंदे सामाजिक मंच यांच्या माध्यमातून गेली चार वर्ष आम्ही ही दहीहंडी दहीहंडी उत्सव आम्ही साजरा करतोय. यावेळी स्वच्छ कळवा आणि सुंदर कळवा असा स्लोगन आम्ही या ठिकाणी ठेवलेला आणि त्या माध्यमातून पुढील एक वर्ष आम्ही त्यावर काम करणार आहोत. गोविंदा पथकांचं आरोग्य सुरक्षा शासनाच्या जे नियम आहेत त्यांना धरून आणि महिलांची जी दहीहंडी आहे त्यांना सुद्धा योग्य तो सन्मान देऊन आम्ही हा दहीहंडी उत्सव साजरा करतोय. स्वच्छता म्हटलं की आज सगळ्यांच्या तोंडावर एकच नाव असतं, मल्हार कळंबे, ज्याने या चौपाटींवरचा ऐंशी लाख टनचा कचरा काढून चौपाट्यांना प्रदूषण मुक्त केलं. अशा व्यक्तीला आम्ही या ठिकाणी बोलवतोय आणि आमचं जे मिशन आहे स्वच्छ कळवा आणि सुंदर कळवा, या मिशनसाठी एक इथल्या इथली जे जनता आहे, इथले जे लोक आहेत त्यांना एक संदेश जाईल की एक व्यक्ती जर एवढं सगळं करू शकतो तर आपण सुद्धा आपला कळवा स्वच्छ करू शकतो आणि हाच संदेश देण्याचं आम्ही काम या या माध्यमातून करतोय.
दहीहंडीसाठी.
ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात पार पडला. देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ठाणे महापालिका मुख्यालयात आज ठाणे महापालिकेचे आयुक्त आणि प्रशासक सौरभ राव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर राष्ट्रध्वजास अग्निशमन दल तसंच टी डी आर एफचे जवान यांनी मान्यवरांच्या उपस्थितीत मानवंदना दिली. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते ठाणे महापालिकेच्या विविध प्रभाग समित्यांमध्ये कार्यरत असणाऱ्या आणि उल्लेखनीय काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान आयुक्त राव यांच्या हस्ते करण्यात आला. तसंच ठाणे शहरात विविध ठिकाणी कचरा संकलनाचं उल्लेखनीय कार्य करणाऱ्या स्वच्छता दूतांचाही सन्मान करण्यात आला.
यावेळी ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, शंकर पाटोळे, उमेश बिरारी, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर, उपमाहिती व जनसंपर्क अधिकारी रोशना मंचेकर यांच्यासह ठाणे महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि माजी लोकप्रतिनिधी तसंच ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या ठिकाणी स्वच्छता दूतांचा देखील सत्कार, काय सांगाल?
एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनाची सर्वात अगोदर आपण सर्व लोकांना खूप हार्दिक शुभेच्छा. इथे आपण एक शासकीय कार्यक्रम साजरा केला आणि त्या कार्यक्रमाच्या दरम्यानच आपण आपले जे स्वच्छता दूत आहेत, जे या सिटीला, आपले ठाणे महानगरपालिका क्षेत्राला स्वस्थ, स्वच्छ, सुंदर आणि हरित हे करण्यामध्ये जे खूप हातभार लावत आहेत, त्यांचा आपण प्रातिनिधिक स्वरूपात आज सत्कार केला. कारण आपल्याला कल्पना आहेतच की कुठल्याही सिटीमध्ये जे नागरिकांना ज्या पद्धतीचा सुपीक वातावरण हवा आहे तो तयार करण्यासाठी महानगरपालिका दिवस रात झटते. परंतु महानगरपालिका जेव्हा काम करते तेव्हा हे आमचे जे स्वच्छता कर्मचारी आहेत तेच वास्तविक आपले योद्धा आहेत, जे रात्री अपरात्री खूप सकाळी पहाटे ते उठून आणि या सिटीला स्वच्छ निर्मल करण्याचा प्रयत्न करतात. Thank you.
आमदार स्वर्गीय कांती कोळी यांच्या कार्यालयाच्या प्रांगणात भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे उपाध्यक्ष नंदकुमार मोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या कार्यक्रमात शिल्पा सोनवणे, सचिव महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस सरचिटणीस वसुधा गायकवाड, ब्लॉक अध्यक्षा ललिता पंडागळे, शारदा दामोदर, मंगल तांडेल, सरचिटणीस ठाणे शहर जिल्हा काँग्रेस सरचिटणीस संकटा पाठक, हरेश्वर कोळी, सचिव मनोज कुमार पांडे, घनश्याम तिवारी, नाना मगदूम, युवक काँग्रेसचे विनीत मोरे, युवा नेते रोनी पाथरे, सुलतान शेख तसंच असंख्य लहान मुलं, नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थित असलेल्या लहान मुलांचं वह्यांचंही वाटप करण्यात आलं.